हा, कसा आहे तू? आम्ही बरं आहोत, तू कसा? मजा येते ना.
बैल घ्यायला आलो.
अरे बैल घ्यायला आले, पैसे देशील का थोडं? 20,000. हॅपी होली भाऊजी. अरे बोला thank you. हे नाव कोणता?
बे.
बे म्हणजे बैल ना?
हा.
बैल तर तिथे गाय येते. याला पाय पण जर कपड्यावर.
चालले तुम्ही 500 वाटतं जमा करा चालले आरतींचं 500. गाईज, आता आम्हाला आईस्क्रीम सुद्धा आलेली आहे.
आता केला ना?
नाही, कधीच केले.
आता केला, आता जस्ट मी बघला.
ऍडव्हान्स मध्ये केले.
आता मी ब्लॉग थांबवतो, तोंड दुखायचं थांबव.
ठाण्याचा भाई आहे ग, भाई आहे रास पोरात त्याच्यावर.
रास पोरं ते फायटी नाही आहे, काहीच करी नाही जमीन.
यो बा नंदी बैलवाला, सेम नंदी बैलवाला आहे बाई बा. पॅन्ट कुठे याचा, जॉकेट कुठे?
Hi guys, welcome to my YouTube channel sammy kalan YouTube channel. तुमचं स्वागत आहे. तर आता मी चाललेलो आहे लग्नाला. काल आवरी हल्दी होता, पण दोनच हल्दी करून आले ना. आता लग्नात जातो तरस इथं आपलं मोती गावात, तिथे मजा करून येते घरा. हम्म? मग
कसा नाचलो रातीने?
चांगलं नाचलो.
कॉपीराईट बसला ना मग.
मथुरची गाणी हो ना? मथुरचे चांगलं नाचलो ना.
म्हणून डीजे वरती ब्लॉग बनवायला कंटाळा येते ना.
डीजे वरती
केले आता प्रतीकला फोन, कॉपीराईट काढून दे. थांब बघू त्याला परत.
हा,
किती भूक लागली बघा बिचाऱ्याला. एक वडापाव, दोन वडापाव, तिसरा हातान, चौथा माझ्या हातान. आवड वडापाव खाशील तू?
नाही, दोन तू, दोन मी.
दोन तू, दोन मी ना.
हा.
तर काय, आता आम्ही चाललोय लग्नाला आणि भरपूर दिवस झाले हा वडापाव खायला ना मी येत होतो आणि त्यांचं दुकानच बंद होता. काय माहिती का बंद होता. आणि गर्दी बघा किती तिथे दुकानाजवळ, भरपूर गर्दी आहे. आता वडापाव खातो आणि निघतो आम्ही लग्नामध्ये. ब्लॉग चालू ठेवले रे, म्युझिक असलीच वाजत. हाय, दात बघू बाय. फायनली काय आता लग्नामध्ये पोहोचलोय आणि कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असाल, नवऱ्याच्या बहीण, नवरीच्या बहिणी लय नाचत होत्या दोघे जणी. आहे फोटो काय, कुठे आले तुम्ही? 500 वाटतं जमा करा चालले आरतींचं 500.
गाईज, आता आम्हाला आईस्क्रीम सुद्धा आलेली आहे. यो बा नंदी बैलवाला, सेम नंदी बैलवाला आहे. पॅन्ट कुठे याचा, जॉकेट कुठे? तर गाईज, बरीच आल्या आल्या सुरुवातच चांगली केलेली आहे. आणि हे आमचे काका आहेत. काका कालपासून आमची काही सोय करत नाही.
समोरचा फटक्याशा फोडेल लगेच.
आता दात पार पोराला कर, दोन्ही दात पारले, दाखव रे. हे बघ, हे बघ, ये. आता कुठले दात पारशील तू? बाय, ए बाय, इकडे ये.
इथं ये खुर्चीवरती.
ए वर्मय, वर्मय, इकडे ना. तुमचा जावई ना आला. ए वर्मय, ही सोन्याची चैन भेटली. बाबा बाबा बाबा, सोन्याची चैन भेटली. हा, ही बघ, सोन्याची चैन भेटलेली आहे वर्मयला.
त्यावेळी कव्हाच ठेवली सगळी.
पण मी काय बोलतो, जावई ना आला तुमचा?
हो, येईल आमचा उद्या. आमचा जावई जाम चांगला.
पण मी काय बोलतो, ऐक ना, आता नवीन लगीन झाले, यायला पाहिजे होता ना जावई तुमचा. हे बघा गाईज, सोन्याची चैन भेटलेली आहे. कोणाची असेल तर घेऊन जा.
ब्लॉग मध्ये बघा.
हा, ब्लॉग मध्ये बघा, सोन्याची चैन भेटलेली फायनली. हा, नमस्कार. हे बघा सोन्याची चैन. आम्ही आता फोटो ठेवता मी थंबनेलला. किती भेटलं? 500 का 1000? 1500 भेटलं ग. पण एक नंबर काम केला ग. नवऱ्याला आरती करायसाठी आवरे फास्ट चाललेली. ते जशी रिक्षा कशी एक सुटल्यावर धावत धावत जातात, तशा आवरे सुसाट. बघशील तर दोघी बी. मग कुठे ते? ते 1500 कुठे दिसत नाही.
ठेवलं, हे बघ, पिशवी भरले.
पिशवी भरली. काम फिट केला तुम्ही हा. बाकी येतो आम्ही हा नंतर. एक नंबर. तुम्ही सांगू का, या ना तिथं बेंड वाजलाय का, बेंड वाजलं तर तशी आम्ही घाई ना जायसाठी. ही पोरा बाबा बा, चांगलं काम आहे रे तुमच्या जवळ. न दुसरी मॅचिंग केले. आता उद्या दुसऱ्या दोन दोन साड्या येतील यांना. ए पचार पचार, इकडे ना, ए पचार. फायनली गाईज, आता मी आलोय गोट्यावरती समीर भोईरच्या SB group. नवल भोईर, काय बोलता भाऊ? बॅनर बघितला, माहिती नव्हता. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये आहे का?
Thank you.
आणि उद्या बर्थडे आहे.
यायचा मग उद्या.
हो नक्की. भाऊ विसरले हल्ली मग. काय बाबा, साखरपुड्याचं आमंत्रण तर आमंत्रण नाही केला. हा बघला तर फोटो. अरे सागर दादा साखरपुडा लगीन का मा 3 जूनला, म्हणजे बारिश गिरी है, बारिश गिरी और बारिश लीडर. <laughs> शिवा कोण सुरत के काय रे? ये का ये आमच्या डोंबिवलीला पण ये.
हा, बरोबर दिव्याला येतो तो दिव्याच्या पलातच राहतो, आम्हाला फोन नाही करीत. ए शिवा बघ काका, शिवा कोणतं लगीन आहे? काकाचा ना तुमचे? शिवांच्या काकाचं लग्न आहे. बाईनी बघा ड्रेसिंग बिसिंग एकदम आज टाकाटक. <laughs> काय ना बोलता?
ओके.
ओके ना विषय. हे बघा बालद्या बघा कशा जिंकलेल्या विक्रेशीन. कुठल्या बैलांनी जिंकल्या ना?
सगळ्या तुफानने जिंकल्या.
सगळ्या तुफाननी जिंकल्या.
एक दोन वाजतील मला.
बरंच वाजतील आता, दुसरा लगीन लागले.
अरे आता एक लगीन लागला, दुसरा, दोन लग्न.
रुपांश इकडे इकडे लवकर, बॅटरी ठेव ना. यो कोण आहे यो?
मुका मुका.
हा
ब ब ब.
काय बोलतो यो?
हा,
ना.
नाही.
हा, मग नंतर मॅच खेळायला जाताना काय बोलत? मॅच खेळताना हा, आणि इकडे बघता ना. हा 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 असं करत.
आणखी तो कोणतरी एक फडक्याला ना तो मुका.
हा. काय करतो तो?
अरे मी त्याला, तो मला, मी खेळत नसलो ना, मला चिडवतो सगळा.
हा ओके.
हा, तो रुद्र असतो ना तेव्हा, तेव्हा सगळं मला सांगतो तो.
हा. काय सांगत?
असं बॅटबॉल खेळू, लपन टोपी खेळू, पकडून पकडी खेळू, रेस लावू.
हा.
हा, सगळं त्याला बोलता नाही येत ना.
हा.
अ, ग ना. बोलता नको दाखवू.
अरे तो मुलगा आहे ना, त्याला बोल. परवा परवा.
नको दाखवू ना. नको दाखवू.
8-9 वाजता जाऊ.
त्याचं नाव रुपांश.
हा रुपांश रुपांश.
उठलं पण पाहिजे ना तेव्हा.
त्याला बोलू रुपान बोल. अरे रुपान.
ये त्याला विचार तुझं नाव काय?
पाहिजे ना तेव्हा.
हा?
बे बोलतो बे.
योगा नाही, आता मुलगा आहे, त्याची मजा घेतो.
बे नाव कोणता?
यो मुलगा आहे ना, त्याला बोलता येत नाही, त्याची बघ ऍक्शन करतो.
बे.
बे म्हणजे बैल ना?
हा.
बैल तर तिथे गाय येते.
त्याला विचार आणते.
अरे नाव काय सांग, नीट सांग ना.
तुझं नाव?
बे. बे नाही, वेगळंच काहीतरी. बोलताना तर
बंटी नाव त्याचं, बंटी.
बोलता येत नाही ना, त्याची ऍक्शन करून दाखवतो.
अच्छा, काही माणूस त्याला बोलायला नव्हतं, तोंड दुखायला लावते माणूस.
हा.
हा.
तसा हात नको ठेवू.
असू दे, नको होतं ते. हा.
जाते का थार मध्ये?
नको, थार चांगली नाही हो.
मग काय चांगली?
टॅक्सी.
एक्सपी चांगली आहे. अरे त्यांच्या तर सगळ्या गाड्या भेटतील तुला.
कधी कधी कधी.
तू विचार दे, नानाला विचार जा.
कधी कुठली कुठली गाडी आहे?
हा.
सगळी आहे, तू बोलशील ती. यो बा आला बघ.
दाखव ना.
अरे, याच्याशी बोल बाबा. या काय गेला?
हा, कसा आहे तू? आम्ही बरं आहोत, तू कसा? मजा येते ना.
बैल घ्यायला आलो.
अरे बैल घ्यायला आल्या, पैसे देशील का तर 20,000?
हा, बैल घेतो ना याला, त्याच्यावर ठेवता.
अरे नको रे, पैसे पैसे नको नको, असं बोलता, मजा करता.
ठाण्याचा भाई आहे ग, भाई आहे, रास पोरात त्याच्यावर.
रास पोरा ते फायटी नाही आहे, काहीच करी नाही जमी. आम्ही मिनिटं, अरे कोण बाई आहेस रे तू?
लय डेंजर आहे बाबा ह्यो, लय डेंजर.
ए फोर व्हीलर आता झाले ना तर तुला परत येईल याची पोरा.
भाई आहे त्याला विचार, तो भाई आहे त्याला विचार.
हा,
थांब, ए तू कोण बाई आहेस रे? तू कोण बाई आहेस?
तू बोलतो कोण भाई आज बोलतो.
एक तू एक खुर्ची ना मशीन नाही ना, तुमची माणसं जातील जातील.
सॅमी भाई.
त्यांनी बाई ते इथंच आमची समोर
तू रास पोरा आणताय का माराला?
राजपोरा. ए खुर्ची ते येऊन दाखव, खुर्ची आपण टाकल्या खुर्ची
तिच्या गाव गेला नेटवर्क, नेटवर्क गेला.
नाद नाही करायचा माझा. ठेवला त्यांनी.
नेटवर्क गेला आपला.
पांच क तुझं तर काम डेंजरच आहे रे. हा जात तिथं के डायरेक्ट 500चीच नोट घेऊन येतो तू.
किती भेटल्या?
साखरपुऱ्याला बी दिली ते माहित आहे का?
हा ही आहे नी.
कोणी दिली ती? या आईनी. ती बघ आता परत वाटतंय.
कुठे येईल आपल्या या मोठ्या गावानं?
यो मोठा गावच आहे.
हा तिकडे तिकडे ते तिथं
हा तिकडं तिकडं.
कुठं तो कुठं गेलता तू?
हा अरे तिथंच ते रस्त्यावरच.
हा रस्त्यावर बरोबर.
कोण माहित आहे का?
हा नाही शिवसंख्या आहे मी.
कोण आहे? <laughs> पण नाही कसं बोलत. आणि ही कोण आहे माहित आहे का?
नाही शिवाची बहिणी.
हा <laughs>
हा
शिवाचा भाऊच कुठे?
माझा भाऊ घरी.
शिवाचा जिजू कुठे आहे? शिवाचा जिजू, शिवाचा जिजू
आता आम्हाला माहित,
माहीतच ना.
आम्हाला ना माहित जिजू पिजू.
जीजू म्हणजे भाऊजी त्यांचा.
भाऊजी जिजू बोला ना मग, जिजू कडे बोला.
हा भाऊजी. हा
कितना मिला अभी? दे ना पैसे.
500.
500. हा, 500 कोणी दिलं?
शिवासनच्या आईने.
हा, शिवासनच्या आईनी. जिकडे जातो तिकडे का पैसा.
पैसा.
100
500.
और 2000.
हाँ, 2000 कभी 500 कभी
100.
नाही.
मा हा.
कवा 2000. कवा 1000.
हा.
500.
हा.
कवा 1500.
हा.
5000. हा, काय बोलतात?
कोण देते?
अरे लोक, दुसरं कोण देईल?
लोक झालू का आता?
अरे, तुम्हाला ना बोलत मी.
याला म्हणते का? मग मी कोण झालो?
आई.
हा. कोणची?
शिवासनची.
पहिल्यांदा नाना नाना करीत होता. टाइम हाऊस गेम चेंज का?
अरे काय नाही तुम्हाला. काय? दोन नाही बाबा, ऍप्लिकेशन तुम्हाला.
अरे अरे, तू त्या हल्दीला आलतो बघ. ए, तुमच्या गावात तिकडे हल्दीला आलतो. तिकडे सीन याच्या हाताने ते यांनी दिल्या 500च्या नोटी बाईने टेजवच.
गाडी येते का चालवता?
पाचशे काय हो?
500 का हे ते?
पाचशे नाही.
ते आता बघ काय विचारत.
गाडी येते चालवता?
नाही. चालू आहे हो.
इकडे ये,
आज शेत होता आमचा.
तुझी मम्मी कुठे आहे? मम्मी.
आई? अरे, मी दुसऱ्या परक्याचा मी या.
वाटत लावली आता
500ची नोट पडली.
नाही तर यांनी चावी हे वाढते.
भेटते, रुमाल आमचे का आमचे? आमचे त्यात घरी.
आता नको.
कधीतरी का आताच चल.
अरे
रातला चल, 12 वाजले राजा.
वरच्या खिशात ठेव ते पैसे.
वरती
रविवारी ना, रविवारी.
12 वाजलं.
11:45 झाले. रविवारी गोंधळ घालायचा आहे. रविवारी.
कोणता नवऱ्याचा?
हा. नवऱ्याचा गोंधळ.
कसं नाचतं रे गोंधळाला? कसा कसा दाखव, नाचून दाखव.
मला नाही नाचता.
कसा नाचता पण?
मला नाही येत ना पण.
का का दाखव दाखव एकदा.
आम्ही मम्मीला कसं करी उचललेला.
कसा मग तसा तो तो
वरच्या खिशान ठेव पैसे, खाली चावी काढताना पडतील. अरे हे खाली आहे वरती ठेव.
मी पण पागल झाला थोडासा आता. पैसे कुठं ठेवताना कुठं नाही.
हा.
पैसे कुठे ठेवताना कुठं नाही.
म्हणजे जिजू बघ का बोलताना तुला.
काय काय नाही.
बर्थडे विश कर.
बर्थडे बघ.
Happy birthday. असली ना बोलत दोषा बोलला होता हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे कोण? हॅपी बर्थडे कोण?
मावशी नाही, भाऊजी भाऊजी.
हा, कर मग परत एकदा विश कर.
हॅपी बर्थडे भाऊजी. आवाज जाऊ करतो thank you. अरे बोलतो thank you. अखे लग्न नाव द्यायला पाहिजे.
ए बाबूला बोलतो, बाबूला
तिकडे लोक बघायला लागले आवाज बोलत नाही तर.
नाचशील का आता?
नाचन. नको नको बाबा, निघून चल.
कुठे आहे ते?
नाचायला लागेल ना तुला नवरा निघल्यावर.
तर बघ.
काय?
नवरा निघल्यावर नाचायला लागेल तुला.
अरे नाचून कोण होणार आहे?
तो होणार हाऊस होईल आपली नाचत.
आवाज नाही, आम्हाला घरात पण जायचं आम्हाला.
आम्हाला पण जायचं.
तू आता एक काम कर, आमची नवऱ्या बरोबर चल.
नाही.
मग
बाबा या काय झाला?
या का जागा जागा आहे जागा.
उठ परत, परत उठ, परत उठ.
तिकडे उठ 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 उठ.
कपडा तसं आहे, काय करू?
ए,
यायला पाय पण जर कपड्यावर.
मच्छर झाले. ए,
तिकडे ठेव मग तुझी साडी.
वन पीस आहे, वन पीस.
मग तिकडे ठेव.
इकडे ठेवता. ए बाय बाबू याला बघ, जापान
दोघं जाता येतात.
अरे आमच्या तिकडे चल रविवारी.
हे बघ, हे बघ, हे बघ, आला बघ. यो डॉन आला बघ, यो डॉन, यो डॉन.
थांब थांब थांब. तारा भाऊजी.
भाऊजी नाही हो.
भाऊजी नाही. कोणता फुगले?
भाऊजीचा बोरे आहे तो.
यो भावाजीचा पोरिया.
कुठला ये?
हा.
पप्पाला विश कर तुमचे.
बाबा विश कर पप्पाला. हा जोरात बोल तसं हा?
केला ना आता, केला ना
नाही, कधीच केले.
आता, केला आता जस्ट मी बघला.
अगोदर कधी ऍडव्हान्स मध्ये केली. ए, बघ आता हुशार आहे बघ.
आता मी ब्लॉग थांबवतो, तोंड दुखायचं
तर चला काय, आता नवरा नवरीला भेटलो आम्ही. इकडे बघा, कारण की गाण्याचा आवाज चालू म्हणून ब्लॉग नाही बनवू शकत. आजच एक कॉपीराईट लागले आम्हाला. काय काय नाही ना, कसं काम केलं तुमचं म्हणे मस्त ना. उद्या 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 मजा येईल बघ ब्लॉग बघायला. तर गाईस, देवा भाऊ आमचे आले नाही, पण देवा भाऊचे मेवणे बघा वाट बघतात भाऊजींची. काय तुमचा भाऊजी आला नाही? <laughs> पण केक कापायला गेलो तो कल्याणला. स्टोरी बघा त्याची.
वाजवा रे वाजवा.
नवरी निघाली आता, नवरी निघाली घरी.
नवरी निघाली, नवरा निघाला नवरीला घेऊन.
पूजा.
भाऊ, हे पाहुणी तुमची का? हसता मग कवरीला हसतान द्यावी. अरे असं लाजाचा नाही, बिंदास बोलाचा. भाई, आम्ही दात घसता घसता आमचं दात पारतात. इकडे देवावर आमच्या धार पारलेली आहे बघा, जावं यावं धार पारलेली आहे. जावई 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 ए जावई. फायनली गाईज लग्नातून आलो, जाम भारी कॉमेडी केली आणि मस्त एकदम भारी वाटला. 7 वाजता, सॉरी 6 वाजता लग्नामध्ये गेलेलो. आता किती वाजल्यात? कम्प्लीट 1:21 वाजल्या आणि घरी आलो. आणि चला ब्लॉग इथे एंड करतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली.